Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
लोकं मेल्यावरच आपण बैठका घ्यायच्या का? आमदार सुरेश भोळे यांनी जळगावातील वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर आयोजित आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना फटकारत जाब विचारला. जळगाव शहरातील आकाशवाणी चौक आणि शिव कॉलनी स्टॉप येथे चोवीस तासात झालेल्या भीषण अपघातांच्या पार्श्वभूमीवर आमदार सुरेश भोळे यांनी आज तातडीची बैठक घेतली. या बैठकीत आमदार भोळे यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच झापले आणि उपाययोजना तातडीने राबवण्याचे निर्देश दिले. या बैठकीत बांभोरी पूल ते टीव्ही टॉवर दरम्यान ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्याचे आदेश देण्यात आलेत. तसेच विनापरवानगी बॅनर लावण्यास बंदी घालत महापालिकेला कठोर कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत. एवढेच नव्हे तर माझेही बेकायदा बॅनर लावले असतील तर काढा, असेही त्यांनी स्पष्ट सांगितले. लोकं मेल्यावरच बैठका घ्यायच्या का, असा प्रश्न उपस्थित करत आमदार भोळे यांनी अधिकाऱ्यांना जबाबदारीचे भान ठेवण्याचा इशारा दिला. तसेच आकाशवाणी चौक आणि अजिंठा चौफुलीवरील सर्कल तातडीने दुरुस्त करण्याचे निर्देश दिलेत.
घ्या तुम्ही आता, कारण काय झालं आता ते गावी साहेब एक रात्री एक वाजेपर्यंत आम्ही झोपलो नाही, पब्लिक रस्ता सोडत नव्हती. तीन वेळेस आम्ही गावी साहेब नागरिक बोलायचो, विनंती करायचो, परत पोलिसांकडे जायचं. म्हणजे साक्षीदार गावीत साहेब. आता बाकीच्या त्या दिवस घटना माहिती आहे का नाही, समांतर दोन दिवस घटना घडल्या पवार साहेब. काय तुम्ही असता घरी, आम्ही सफर होतो याच्यामध्ये. म्हणजे ते लोक तर मुंबई, मी त्यांना जीव तोडून सांगतो मी मुंबई नाही नाही आता लगेच या इथे इथे एक वाजता रात्री. आता अशा परिस्थितीत आम्ही काय सांगायचं, किती आम्ही अधिवेशनात होतो. शेवट मी आज अधिवेशन एक दिवस सुट्टी घेतली की बा जाऊ दे आता मी काही येत नाही, कारण हे करणं मला गरजेचं होतं. कारण लोकांमध्ये का आता आम्ही सफर होतो, त्याच्यामुळे आपण आपल्या जबाबदाऱ्या केल्या पाहिजे ना. बरं तुम्हाला तुमच्या प्रोटोकॉलच्या बाहेर कोणी कामं सांगताय का तुम्हाला? तुम्ही कोणी लक्षच द्यायला तयार नाही. मग पोलीसचं काम असेल, महापालिका असेल, सगळ्यांचा काही ना काही पार्ट आहे ना याच्यामध्ये. काय होतं साहेब, जनरल असा अनुभव होतो, कोणीतरी मरतं आणि मग आपण मिटिंग घेतो आणि मग आपण जागा होतो. ही वेळ का आणताय दरवेळेला? असं चौथ्यांदा झालं आता आहे की काहीतरी ऍक्सिडेंट होतो, मग लोक रोष करता, मग रस्ता रोको होतो, परत आम्ही दुसऱ्याची मिटिंग, परत दोन दिवस विसरले का परत तसंच ऍक्सिडेंट झालं का तेव्हा जागे होतो आम्ही. मग ही सवय काही बरोबर नाही ना साहेब. आता तुम्हाला अँब्युलन्स ठेवा सांगितलं, तुम्ही अँब्युलन्स ठेवत नाही.
ॲम्ब्युलन्स ठेवली ना सर, आहे ना.
कुठे जाते अँब्युलन्स साहेब? कधी कुठले पेशंट दिले सांगा बरं तुम्ही.
मी रिपोर्ट देतो. जळगावला माझ्या ऑफिसच्या दारात उभी आहे सर, आता सुद्धा उभी आहे.
अरे येत नाही ना, माहित नाही साहेब, कोणाला नंबर माहित नाही, कोणालाच माहित नाही.
नाही नाही नाही, सगळीकडे सर्क्युलेट केलं सर आपण, डीपीओला पण सर्क्युलेट केलं.
तुमच्या हायवेचे साहेब येत नाही साहेब. आता आम्ही दोन सिग्नल ओपन केले, कुठे येतात त्या दिवशी तुम्हाला फोन लावला मी, ते सर्कल तुटलेले ते दुरुस्त करा, ते करा, काहीच करत नाही तुम्ही.
ॲम्ब्युलन्स सर डिप्लॉइड आहे, ते सुद्धा
नाही आता सर्कल तुटलेले तुम्हाला माहिती आहे का किती महिने झाले तुटलेले ते? आम्ही सिग्नलचं ओपन केलं, आकाशवाणी काय तारीख होती हो? किती तारीख होती सांगा बरं ते. मग एक महिना झाले तुम्हाला सांगून ते तुमच्यावर त्यावर धावलं त्यांना. मी कोण होते आहे का ते आलेले का तुमच्याबरोबर होते?
नाही आला, किरण पाटील आला होता.
मग आता ते त्या दिवशी त्यांना धावलं आम्ही की हे तुम्ही दुरुस्त करा, हे तुटलेले आहे. त्या दिवशी आम्ही आता सिंधी कॉलनीतला होतो इच्छा देवीच्या, तिथे तुटलेले सगळं सर्कल. म्हणजे हे काही सर्कल तुटलेले आम्ही सांगायचं तुम्हाला दुरुस्त करा असं तुमच्या जबाबदारी नाही आहे.
इच्छा देवीला सर ते लाईटचं काम चालू होतं, त्यामुळे अर्धवट राहिलं होतं.
अहो तुटलेले साहेब सर्कल, त्याला दुरुस्त करा ना तुम्ही, काही वेळ लागत नाही त्याला. पाच पन्नास हजाराचं काम आहे फक्त, ते काही करोड रुपये करोड रुपये लागणार नाही त्याला. कशाला लोक मरण्याची वाट बघता, तुम्हाला समजत नाही हा विषय. तुम्ही मला त्या दोन तीन दिवस आता किती दिवसात करून देणार ते दुरुस्त मला सांगा तुम्ही
तीन दिवस तीन दिवसात मी देतो, रिपेअर करून देतो.
नक्की.
Yes sir.
आता शुक्रवारी सोमवारी दिसले पाहिजे ते दुरुस्त
Yes sir.
दोघे, आकाशवाणीचं पण इच्छा देवीचे पण दोघे यांनी. बस
मग आकाश आकाशवाणीचं सर्कल थोडंसं छोटं करता नाही का? थोडंसं छोटं कर ना.
सिग्नल लागले आता. नाही नाही, सर्कल जे बोर्ड लागतं त्याच्यावर ऍक्शन घेतो मामा, आपण रेग्युलरली घेतो.
आपण तिथं कारवाई करतो.
चालू आहे.
कोणाचे का असे ना काही विषय नाही, त्याला परमिशनच द्यायची नाही सर्कलमध्ये बोर्ड लावायची. म्हणजे मी माझ्या पाहिजे सांगतो, माझा जरी लागला तरी कारवाई करून टाकायची. तुमच्याने होत असेल तर शिंदे मॅडमला सांगा ते कारवाई करायला एकदम पक्के आहे बिलकुल.
नाही, आमची टीम जाती काढून घेतो सर, सहा महिने काढून घेतो.
ते शिवाजी महाराजचे बोर्ड काढून टाकले त्यांनी, एवढे पक्के ते कारवाई करायला एकदम. म्हणजे शिवाजी महाराजचे बोर्ड काढतात तर माणूस कुठे लागतो त्यांना, पुढारी बी लागणार नाही कुठे. त्याच्यामुळे तुमच्याकडून होणे तर त्यांना सांगून टाका तुम्ही डायरेक्ट.
गेल्या मिटिंगला तुम्ही तुमचाही काढा म्हणून सांगितलं होतं, आम्ही घेतो ते ऍक्शन.
अहो मुख्यमंत्र्यांनी केलंय होर्डिंगमुक्त महाराष्ट्र करा, घोषणा आहे त्यांची ती.
मामा, लोक काय करतात माहिती आहे का, एखाद्या शूरवीरांचे वगैरे असे फोटो असतात, पण प्रसिद्धी नावाची स्वतःची खाली घालतात, हे खूप चुकीचं आहे. एखाद्या आपल्याला शिवाजी महाराजांचे फोटो लावले काय आपल्याला प्रॉब्लेम नाही.
मी सकाळी कलेक्टर साहेबांना विनंती केली होती की मागच्या दोन तीन दिवसात एक शिवकॉलनी जो ॲक्सिडेंट झाला, एक मुलगाचा मृत्यू झाला, काल आकाशवाणी जो ॲक्सिडेंट झाला, आणि मला वाटतं अधिकाऱ्यांना वारंवार सांगून कामं होत नाही. आणि मला वाटतं ह्या माध्यमातून कोणीतरी ॲक्सिडेंट होतं, मृत्यू पावतो, मग आम्ही मिटिंग घेतो. मला वाटतं ही प्रथा चुकीची आहे. म्हणून अधिकाऱ्यांना आज सूचना केलेली आहे की बुवा तुम्ही तुमची जबाबदारी पाळली पाहिजे. मला वाटतं ज्या ज्या जबाबदाऱ्या ट्रॉफिकवाले असतील, पी डब्ल्यू असतील, नॅशनल हायवेवाले असतील, स्पीड ब्रेकर टाकायचे असतील, या सर्व गोष्टीच्या मला वाटतं आर टी ओ असतील, या सर्व गोष्टीच्या त्याने त्याने जबाबदाऱ्या सांभाळल्या तर मला वाटतं ॲक्सिडेंट कमी होतील. मग अतिक्रमण असेल, या सर्व गोष्टीची आज अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यातून महापालिकेचे काही विषय असतील, सफाईचे विषय असतील, काही आवास योजनेच्या पंतप्रधान आवास योजनेचे विषय असतील, सर्व विषयाचा आज आढावा घेतलेला आहे. अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. कलेक्टर साहेब आज मुंबईला होते, म्हणजे ते उपस्थित राहू शकले नाही, पण आर डी सी होते, सर्व अधिकारी होते, आयुक्त साहेब होते महापालिकेचे.
आणि मला वाटतं बऱ्यापैकी आज मिटिंग झालेली आहे, त्यांना सूचना केलेल्या आहेत. एक अपेक्षा ठेवतो की बुवा त्यांनी जबाबदारीने मला वाटतं काम करतील अशी अपेक्षा आहे.